कायच करावं बाई, सकाळपासून झालं चहा प्यायले नाही. दूध आहे पण साखरच नाही. किती वाढू झालं बाई, ह्या माणसाला लावले बघते तरी आलेत का ती. माणसाचं डोकं दुखायला लागलंय. 10 वाजून गेले, काय म्हणायचं. आलेत का नाही काय की बाय. त्या तिकडं दिसतंय कोणतरी, आलेत वाटतं. आलेत पण लांब आहेत अजून. रीता, घ्या बरं ती साखरपत्ती सामान इकडं. लई डोकं दुखायला लागलंय. किती वाढू झालं हो गेला. साखरपत्ती द्या आणि ते धुणं हे धुवायचं.
अगं ते मी सामान घेतलं सगळं आणि ते अंडे बी विकले, आठणे जिंकले आणि माझ्या त्या जावच्या दुकानातच पिशवी सोडून आलोय. ते आणि 4-5 वाजता कुठं जात नाही पिशवी.
अहो तुमची दीचा बाप किती कमाल आहे. रविवारी बी तुम्ही तेच केलं ना, आज बी हेच करायला लागला.
कुठं चालली पिशवी आपली? कुठं जात नाही.
कुठं नाही चालली, माझं डोकं दुखायला लागलं. 10 वाजून गेले, साखर नाही चहाला.
अगं कुठं सुद्धा जात नाही.
कुठं सुद्धा जात नाही गाणं म्हणा. तुम्ही आज बी अंडे इकले, दारू पिऊन आला.
मग काय होत, अंडे आपलं सगळं आपलं घर आपलं काय बी आपलंच आहे ना.
तुम्ही रोजच चालू केलंय. राहावा का मरून जावा, मला तर काय कळेनाच. अहो खाया पियाला तर पाहिजे का नाही? कोंबडे नेले, बाजार केला नाही.
मग आणलं तर काय झालं?
अंडे गोळ्या करून तुला एक एक जाऊन तर तुम्ही ते बी तिकडे जाऊन दारू पिऊन आला.
आणि मग थोडी बहुत पितोयच माणूस.
पिलं म्हणजे खायला प्यायला नाही का लागत?
अगं पण विसरली माझ्याकडून.
किलोभर साखर आणली तर मला 15 दिवस जाते एकलीला.
अगं घेतली.
आणि इतके मोठे 250 रुपयाचे अंडे नेले तर पुन्हा तिकडे पिशवी ठेवून आलात.
अगं किलोभर साखर घेतली, साबणी घेतल्यात 5-7, निरमा पुडा घेतलाय, लय मोठं सामान घेतलंय मी.
तुमच्या ना विश्वास करायजोगच राहिलं नाही.
पण ते अचानक माझ्याकडून,
विश्वास करायजोगा नाही. मलाच लाज नाही तुमच्यापाशी देते, पण काय करू, इथं माझा बिनी इलाज आहे.
पण ते पिशवीच माझी विसरली.
अंड्याला गिराईक नाही, दुकानात सामायनाला दुकान नाही इथं जवळ.
आपण आता पिशवी चाललो करू काय नाही.
काय माहिती, तुमच्याच जीवाला माहिती काय करतात आणि काय नाही करीत ते.
आणतो ना ती 5 वाजता पिशवी घेऊन येतो.
काय माहिती आणतात का अजून काय कुटाणा करून येतात ती.
नाही ना, आणतो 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 म्हणल्यावर आणतो, 100% आणतो.
माझा तुमच्या भरवसाच नाही, इलाजच नाही. आता मला साखर आहे का चहा प्यायला?
हा त्या का दुपार कोण कोणाचा बाप पितो का?
साखर आहे चहा प्यायला? सकाळीच पिले नाही मी. आणि दारू कोण पित?
मला माहिती आहे का?
तुमचा बाप पितो का माझा बाप पितो सकाळीच?
मी 10-11 वाजता जाऊन पित असतो उरी तुरी आपलं.
म्हणजे त्याची अंड्याची तुम्ही दारूच प्याला. तुम्ही सामान घेतलं नाही, पिशवी घेतली नाही, काय नाही. आणि मला सकाळपासून कबर चहा नाही ना. 250 रुपयाचे अंडे नेले, तिकडे काटा काढून आला.
मग गेले असेल नवऱ्याकडून, काय व्हायला त्याला?
नवऱ्याला खायला नाही लागत का इथं?
एवढा नवऱ्याला भांडत असेल काय?
अहो भांडाव नाही तर काय तुमच्या नारळ फोडून पाया पडाव का?
मग पाया पडली तरी माझा उपकार फिरायचा नाही.
हा हो, तुमचा उपकार, तुम्ही तेवढा उपकार करतातच माझ्यावर.
हा उपकार आहे माझा.
कोंबडे काय दिले की तिकडच काटा काढतात, अंडे काय दिले की तिकडच काटा काढतात. चहा नग प्यायचा इथं काही नाही. पोटाव बिबे बिबे आणा पोतक्षी, पोटाव बिबे घाली जाऊ आपल्या.
हा बिबे घातल्यावर काय होतंय?
भूक नाही ना लागायची.
बिबे घातल्यावर तर लय वाईट काम होतं.
हा तुम्हाला मला चहाचं साखर पत्तीचं नाही काही कळत.
असा डागून करतो, असा डाग.
करा, तुम्हाला जसं करायचंय तसं करा.